वाडा तालुक्यातील खुपरी येथील अल्ट्राकुल सोल्युशन कंपनीला भीषण आग. या आगीत कंपनीचे करोडोचे नुकसान झाले असून कुठल्याही प्रकारची मनुष्यहानी झाली नसून आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असे समजते. गेल्या तीन वर्षात वाडा तालुक्यातील खुपरी येथील ही तिसरी घटना असून कुठल्याही प्रकारची अग्निशमन यंत्रणा येथे उपलब्ध नसल्याने असे अपघात घडत आहेत. वाडा पोलिसांना आग लागल्याचे समजतात अवघ्या काही मिनिटातच ते घटनास्थळी हजर झाले. फायर ब्रिगेडच्या गाड्या येईपर्यंत कंपनी जळून खाक झाल्याचे समजते.
नमस्कार, माझं नाव पूनम रघुवंशी, अल्ट्राकूल सोल्युशन्स ही माझी कंपनी, ह्याचा मी मालक. इथे मला सकाळी आमच्या मॅनेजर साहेबांचा फोन आला. अकरा वाजेदरम्यान, पावणे अकरा ते अकराच्या दरम्यान इथे शॉर्ट सर्किट झाला आणि आग घणघणत पेटली. आमचं सगळं पेपर असल्यामुळे आगीने लगेच पेट घेतला. पण सुदैवाने आमच्याकडे पस्तीस अडतीस माणसं काम करतात, त्यातलं कोणालाही काही जीवितहानी झालेली नाही आहे. पण आमचं खूप मोठं म्हणजे तीन ते चार करोड रुपयाचं नुकसान झालं. माझी पूर्ण फॅक्टरी जळून खाक झालेली आहे. पण फायर ब्रिगेड जर लवकर आली असती तर आम्ही काहीतरी वाचवू शकलो असतो. आमच्याकडे व्यवस्था होती, पण लाईट गेल्यामुळे आम्ही ती व्यवस्था वापरू शकलो नाही.
पण ही आग कशामुळे लागलेली आहे?
ही आग आमच्या इथे मागे शॉर्ट सर्किटमुळे लागली आणि पेपर असल्यामुळे तो लगेच पेट घेतला. आमच्या मुलांनी वाचवायचा प्रयत्न केला, पण ती आग खूप जास्त प्रमाणात लगेच पकडते पेपर असल्यामुळे, त्याच्यामुळे ते विझू शकले नाही.
तर काही जीवितहानी याच्यात झालेली आहे?
नाही, जीवितहानी आमच्याकडे अशी काहीच झालेली नाही आहे सुदैवाने. बाकी सगळं आमची फॅक्टरी पूर्ण झाली.
इथे किती वर्कर कामाला आहेत?
माझ्याकडे पस्तीस ते अडतीस वर्कर कामाला होते.
यावर आपण अग्निशामकावरती काय उपाययोजना केली होती का या अगोदर?
हो, आमच्याकडे आम्ही फॅक्टरीमध्ये इंटरनल एक पाईपलाईन दिलेली, ज्याला आम्ही मोटर लावून पाण्याची लाईन डायरेक्ट कनेक्ट केली, कारण आमच्या फॅक्टरीमध्ये बोरिंग आहे. तर आम्ही ती कधी असं आमच्याकडे छोटी मोठी फायर कधी ठिणगिण होत असते, पण त्याच्यासाठी आम्ही आमच्याकडे एक्स फायर एक्सटिंग्विशर होते, पाण्याची आम्ही लाईन पण टाकली आणि त्याच्याने विझवायचो. पण ही कशी पेपर असल्यामुळे आग खूप जास्त लगेच पकडते, लक्ष नाही दिलं, त्याच्यामुळे ते सगळं त्वरित लग सगळे लगेच पेटलं सगळं.
गोष्ट या ठिकाणी पाण्यासाठा नाही. दुसरी गोष्ट अशी आहे, ज्यावेळी तुम्ही इंडस्ट्री टाकता त्या टायमाला तुम्ही फायरचं सर्टिफिकेट घ्यायला पाहिजे की प्रॉपर या ठिकाणी फायर सिस्टीम आहे का नाही, ही पूर्ण प्रोव्हिजन केल्यानंतरच ती इंडस्ट्री चालू केली पाहिजे. ती चालू केल्यानंतर मग जिथं समजा आग लागली तर तिथं त्या त्या टाईपचा जो फायर ऑफिसर येऊन चेक करतो की नक्की या ठिकाणी इथं कुठलं फायर सिस्टीम लावला पाहिजे आणि त्यानंतर तो असं सर्टिफिकेट दिला जातो, मग ती इंडस्ट्री चालू केली पाहिजे. असं इथं काहीच नाही. दुसरं असं आहे की इथं ग्रामपंचायतीने पण थोडं याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे की यांना नोटीस दिल्या पाहिजे त्यांनी की तुम्ही फायर फायटिंग करून घ्या. आणि प आता या या ठिकाणी पाण्याची काहीच व्यवस्था नाही आहे. आता आता असे दिवस आहे की मार्च एप्रिल चालू आला, मार्च चालू आला आहे, पाण्याची अवस्था फार ख बिकट आहे या ठिकाणी. पाणी कुठून आणणार एवढं एका वेळेस? टँकर नाहीत, काय नाही आहेत, कंपनीचं स्वतःचं पण पाण्याची काही व्यवस्था नाही आहे. अशा वेळेस आम्हाला काम करायला फार कठीण अवस्था आहे. आणि भिवंडीहून यायला इथे अर्धा तास तर लागतो कसा पण, अर्धा पाऊण तास, तोपर्यंत ही आग भडकली जाते.